वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सुमारे एक वाजेच्या इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले आगीची माहिती मिळताच शिरपूर वरवाडी नगरपालिकेचे अग्निशमन दलाने घटनास्थळी ताबडतोब धाव घेतली प्राथमिक अंदाजानुसार सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे या आगीत रुपये किमतीचे मोबाईल फ्रीज टीव्ही वॉशिंग मशीन तसेच इतर अनेक इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले आगीत झालेल्या मोठ्या नुकसानामुळे दुकान मालकासह स्थानिक नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे अग्निशमन दलाने आग, आग आटोक्यात आणली असली तरीही सामग्रीचे मोठे नुकसान झाले आहे सकाळी घटनास्थळी पोलीस आणि तांत्रिक तज्ज्ञांनी भेट घेऊन पाहणी केली पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, काल रात्री बारा एकच्या च्या दरम्यान कॉल आला की बुवा तुमच्या दुकानाला अशी अशी आग लागलेली तर इथं आम्ही घटनास्थळी आल्यावर बघितलं तर मजला पूर्ण जणालेला होता इथं आमचे फ्रीज टीव्ही कूलर दुकानाचे इतर साहित्य होत अंदाजीत किती अंदाजित असेल तरी अठरा लाखापर्यंत नुकसान हो नुकसान पोलीस पंचनामा झालंय हो आता आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट केला आता स्पॉट पंचनामा वगैरे करणार आहेत